नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, 2003 साली विलासराव देशमुख हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये घोटाळ्यांची मालिका सुरू झाली होती. अशोकराव चव्हाण यांच्या कार्यकाळामधला आदर्श घोटाळा, त्यानंतर विलासराव देशमुख यांच्या काळात आशीर्वाद घोटाळा, असे जे सदनिका म्हणजे जागा भूखंडाचे जे घोटाळे झाले, म्हणजे हे या जागा रिटायर मिलिटरीमॅनच्या नातेवाईक, रिटायर जे मिलिटरीमॅन झाले किंवा जे मयत झाले मिलिटरीमध्ये त्यांच्या कुटुंबासाठी त्या जागा राखीव होत्या, सदनिका बांधायच्या होत्या. तसंच शैक्षणिक संकुलनासाठी जी जागा असलेली आशीर्वाद सोसायटीची जागा, या जागेवरती देखील 42 21 मजली टावर उभा करून त्याचं वाटप कसं झालं बेकायदेशीररित्या, म्हणजे ह्याच्यामध्ये बघा, आशीर्वाद सोसायटीची जागा होती ती शैक्षणिक संकुलनासाठी असलेली जागा ही मुंबई अंधेरी या ठिकाणची जागा, या ठिकाणचे म्हणजे सोसायटीचे मुख्य प्रवर्तक म्हणून माजी मंत्री सुनील देशमुख हे होते. तर यामध्ये हर्षवर्धन पाटील, सुरेश शेट्टी आदी मंत्र्यांनी कशा प्रकारे या जागा खोटं नाटं दाखवून बळकावल्या. आपण जे म्हणतो की सध्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणजे अजित पवार गटाचे जे माणिकराव कोकाटे आहेत, या माणिकराव कोकाटेंनीच फक्त फ्लॅट बळकवले असं आपण म्हणतो, परंतु असं नाही. महाराष्ट्रातल्या विलासराव देशमुख सरकारच्या काळातल्या अनेक मंत्र्यांनी अशा बेकायदेशीररित्या सदनिका बळकावल्या. तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण चर्चा सुरू करण्या अगोदर चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये विलासराव देशमुख हे 2003 साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, तर अशोक चव्हाण हे देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांच्या काळामध्ये आदर्श घोटाळा निर्माण झाला होता. आदर्श घोटाळ्यामध्ये त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर मात्र विलासराव देशमुख यांच्या काळामध्ये देखील आशीर्वाद सोसायटी या सोसायटीच्या भूखंडाचा घोटाळा बाहेर निघाला होता. म्हणजे महाराष्ट्रामध्ये फक्त मुंबईमध्येच घोटाळा झाला का? मुंबई, पुणे, नाशिक अशा विविध शहरांमध्ये ज्या रिक्त जागा होत्या, काय शैक्षणिक संकुलनासाठी, काय रिटायर म्हणजे मिलिटरीमध्ये जे काही मृत्युमुखी मुखी पडलेले जे जवान आहेत त्यांच्या कुटुंबासाठी ज्या जागा होत्या ह्या जागेंवरती या सगळ्या पुढाऱ्यांनी कब्जा केला. कशा प्रकारे ह्याची विल्हेवाट लावली ते बघा. आता हर्षवर्धन पाटील यांनी जो आशीर्वाद सोसायटीमध्ये फ्लॅट घेण्यासाठी प्रयत्न केला होता, म्हणजे ह्या सगळ्याचे आरोप जे आहेत, माजी पोलीस अधिकारी YP Singh RTI कार्यकर्ता, RTI मध्ये त्यांनी माहिती काढली आणि त्यांनी हे सगळे आरोप या मंत्र्यांवरती केले होते. त्याच्या बातम्या देखील आहेत, व्हिडिओ आहेत त्याचे, त्याची कागदपत्र देखील उपलब्ध आहेत. आपण हे सगळं विसरलोय, आपण आदर्श घोटाळा विसरलो, सुयोग घोटाळा विसरलो, परत 70,000 कोटीचा घोटाळा विसरलो. हेच जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस आहेत हे सांगायचे की माझ्याकडे गाडी भरून पुरावे आहेत. कुठे गेले हे सगळे पुरावे? 70,000 कोटीचा घोटाळा झाला तो कुठे गेला? 70,000 कोटीचा घोटाळा. बघा, हर्षवर्धन पाटील हे पहिल्यांदा मंत्री झाल्यानंतर त्यांनी ते मुंबईच्या राजयोग सोसायटीमध्ये राहत होते. राजयोग सोसायटीमध्ये त्यांचं घर होतं. तसंच त्यांना मंत्री असल्यामुळं मंत्रालयाचं देखील घर मिळालेलं होतं. परंतु 2003 साली बघा कसा घोटाळा झाला, ते YP Singh हे जे माजी पोलीस अधिकारी आहेत त्यांनी हा सगळा घोटाळा बाहेर काढला. बघा, क्रीडा संकुलन म्हणजे शैक्षणिक क्रीडा संकुलनाची जी जागा होती ही जागा अगोदर क्रीडा संकुलनाची जागा त्याचं वरचं हे बदललं, ती जागा सोसायटीसाठी देण्यात आली, म्हणजे त्याचं आरक्षण बदलण्यात आलं त्याचं ह्या सगळ्यांनी मिळून. आणि यामध्ये ही 21 मजली टावर बांधला. 21 मजली, त्याच्यात 42 सदनिका होत्या. 42 सदनिकांमध्ये बघा हर्षवर्धन पाटील यांनी 2003 साली आपली आई म्हणजे रत्नप्रभा शहाजीराव पाटील यांच्या नावे प्रथमतः अर्ज केला. त्यांचं उत्पन्न दाखवलं 16,000 रुपये. आता याला जे प्रतिज्ञापत्र दिलं हे खोटं प्रतिज्ञापत्र कसं जोडण्यात आलं? हर्षवर्धन पाटील यांनी इंदापूर या ठिकाणी राहत असलेल्याचं प्रतिज्ञापत्र दिलं, त्याचबरोबर मुंबईमध्ये कुठेही घर नाही असं प्रतिज्ञापत्र देण्यात आलं आणि या प्रतिज्ञापत्राच्या आधारे घर मिळावं म्हणून अर्ज करण्यात आला. परंतु याला उत्पन्नाच्या अट जी होती ती कमी होती, त्यामुळं हा अर्ज फेटाळण्यात आला. म्हणजे 16,000चं उत्पन्न दाखवलं होतं. त्यानंतर मात्र हर्षवर्धन पाटील यांची पत्नी रत्नप्रभा भाग्यश्री हर्षवर्धन पाटील यांच्या नावे पूर्वीच एक सुभद्रा सुभद्रा सोसायटी म्हणून आहे वरळी या ठिकाणची, या ठिकाणी यांच्या नावे घर आहे असं YP Singh यांनी म्हटलेलं आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते, माजी पोलीस अधिकारी यांनी असं म्हटलंय की यांचं वरळी या ठिकाणी यांच्या नावे घर आहे, तरी देखील त्यांचं 6,000 रुपये उत्पन्न दाखवण्यात आलं आणि त्यांच्या नावे या आशीर्वाद सोसायटी कडे घरासाठी अर्ज करण्यात आला. त्यांना त्यामध्ये 350 स्क्वेअर फुटाचं घर मिळालं असं YP Singh यांनी सांगितलं, परंतु 350च्या ऐवजी त्यांना 1000 स्क्वेअर फुटाचं घर मिळालं, त्यामध्ये मिळाले असं YP Singh यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे बघा, त्यांच्या देखील नावे अशीच कागदपत्र तयार करण्यात आली की त्या इंदापूरला राहतात, त्यांचं उत्पन्न महिन्याचं 6,500 रुपये आहे फक्त, आणि त्यांचं मुंबईमध्ये म्हणजे त्यांचं आणि त्यांच्या पतीचं म्हणजे हर्षवर्धन पाटील आणि आई या म्हणजे कुटुंबामध्ये माझं मुंबईमध्ये कुठंही घर नाही अशी कागदपत्र तयार करण्यात आली आणि या कागदपत्राच्या आधारे पत्नीच्या नावे सदनिका मिळवली असं माहिती अधिकार कार्यकर्ते तसंच माजी पोलीस अधिकारी <clears throat> YP Singh यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं. परंतु आता सदर आरोप हे या सगळ्या मंत्र्यांनी त्यावेळेस फेटाळले होतं. सदर प्रकरण हे कोर्टामध्ये गेलं होतं, परंतु याचा आता पुढं काय झालं याचा म्हणजे सगळ्यांना विसर पडलेला आहे. म्हणजे पुढं काय झालं हे कोणालाही माहिती नाही. म्हणजे एकंदरीत सदर प्रकरण बघा, माणिकराव कोकाटे यांचं अजूनपर्यंत सुरू आहे प्रकरण आणि त्यांना त्याच्यामध्ये खोटी कागदपत्र दाखवून शासनाची दिशाभूल केली म्हणून 2 वर्षाची शिक्षा झालेली आहे. परंतु ज्या YP Singh यांनी हर्षवर्धन पाटील यांचं हे प्रकरण लावून धरलं होतं ते YP Singh सध्या कुठं आहेत आणि या प्रकरणाचं पुढे काय झालं हे सध्या तरी अजून कोणालाच माहिती नाही. परंतु हे प्रकरण आता सध्या जरी थांबलेलं असलं तरी कोण नाही कोणतरी या प्रकरणावरती आवाज उठवेल आणि माजी मंत्री सुनील देशमुख असतील किंवा सुरेश शेट्टी असतील किंवा हर्षवर्धन पाटील असतील, विलासराव देशमुख असतील किंवा अजून कोणी असेल, हे ज्या ज्या लोकांनी घरं खोटी कागदपत्र दाखवून बळकवलेले आहेत ते मात्र जनतेच्या समोर येणं देखील तेवढंच गरजेचं आहे. म्हणजे बघा, मंत्री संत्री कशा पद्धतीनं सर्वसामान्यांसाठी असलेली जागा त्या ठिकाणी भूखंडावरती इमारती उभ्या करून कशा पद्धतीनं लाटलं जातंय हे सगळ्यात महत्वाचं आहे. आता हा घोटाळा फक्त मुंबई, वरळी आणि अंधेरी पुरता मर्यादित आहे का? ही आशीर्वाद सोसायटी ही अंधेरी या ठिकाणी आहे, म्हणजे एवढ्या पुरता मर्यादित आहे का? तर हा पुढे जाऊन पुणे या ठिकाणी देखील झाला असणार आहे, नाशिक या ठिकाणी आहे असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल किंवा औरंगाबाद असेल, नागपूर असेल, अशी जी महत्वाची काही शहर आहेत या शहरांमध्ये देखील असा झाले असण्याची शक्यता नाकारता येणार नाही. कोल्हापूरला तर हर्षवर्धन पाटील जवळपास 10 ते 15 वर्षे पालकमंत्री होते. त्यामुळं जिथं जिथं काय झालं हे शोध मोहीम घेणं सुद्धा सर्वसामान्यांना गरजेचं आहे. तर बघूया या घोटाळ्याचं पुढं काय होतंय ते. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.